नमस्कार मंडळी, Monali Shivkar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कारल्याचं भरीत. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी छोटी कारली घेतलेली आहे स्वच्छ धुवून, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरं, खोबरं, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. ह्याचं मी वाटण करणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे मी शेंगदाण्याचा कूट आणि धणे आणि बडीसोप, हळद, आगरी कोळी मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आहे ना, सर्वप्रथम आपली कारली आहेत ना, ही कारली कट करून घ्यायची आहे. मधलं बिया आहेत ना, तर पूर्ण काढून घ्यायचे आहे. चम्मचने आतल्या बिया काढून घ्यायच्या. हे पहा, अशा प्रकारे सर्व कारली मी साफ करून घेणार आहे. प्रकारे सर्व कारली मी इथे कट करून घेतले. आता मी वाटणाची तयारी करते. वाटणासाठी घेतली आहे कोथिंबीर, जिरं, लसूण आणि मिरची, शेंगदाण्याचा कूट, धणे आणि बडीसोप. आता ह्यामध्ये ॲड केलेलं आहे मी खोबरं, हळद, आगरी कोळी मसाला. आता हे मिश्रण आहे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी वाटण पूर्ण बारीक वाटून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचं वाटण. आणि हे वाटण आपल्या कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे सर्व कारल्यांमध्ये मी वाटण भरून घेतलेलं आहे. आता ही कारली आहेत ना आपल्याला फोडणीला द्यायची आहे. तर इथे कढई चांगली गरम झालेली आहे. यामध्ये टाकणार आहे मी दोन ते तीन पळ्या तेल, कढीपत्ता, राई टाकायची आहे थोडीशी. राई चांगली तडतडली की बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण वाटणात सुद्धा मीठ टाकलेलं होतं. आपला कांदा आहे ना चांगला मऊ शिजवून घ्यायचा आहे. आता इथे कांदा चांगला मऊ झालेला आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी आपला मसाला. मसाला म्हणजे जे वाटण होतं तेच टाकणार आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण मसाला आणि हळद सगळं ॲड केलेलं आहे. तर हे वाटण आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपलं जे वाटणाचं पाणी आहे ते मी ॲड करणार आहे याच्यात. स्लो गॅसवर हा मसाला चांगला शिजवून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटत चाललंय. तर ह्यामध्ये आपली कारली टाकणार आहे मी.
आणि आपली ही कारली आहेत ना, चांगली वाफेवर शिजवून घ्यायची आहे. गॅस थोडा स्लो करायचा आहे. एक पाच मिनिटानंतर कारलं थोडं शिजत आलेलं आहे. आता एक आपण सात ते दहा मिनिटं शिजवून घेऊया चांगलं. एक दहा मिनिटानंतर आपली कारली चांगली शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे कारल्याचं भरीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.